अजून एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे पुरुषांमधल्या लैंगिक समस्या, ज्याविषयी पुरुष ओपनली बोलत नाहीत आणि खरं तर ते खूप महत्त्वाचं कारण आहे, कारण पुरुषांच्या ज्या काही लैंगिक समस्या आहेत या लैंगिक समस्यांमुळे त्यांना पण समाधान मिळत नाही आणि पार्टनरला पण समाधान मिळत नाही. खरं तर कित्येक वेळा बाकी सगळे रिपोर्ट नॉर्मल असतात, ऑन पॅथॉलॉजिकल बॅकग्राऊंडवरती जर आपण त्या कपलचं इव्हॅल्युएशन केलं तर रिपोर्ट नॉर्मल असतात, पण हे शुक्र योनीपर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक असणारी जी संभोगाची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मात्र अनेक समस्या निर्माण होतात.
हम्म
आणि पुन्हा एकदा दुर्दैवाची गोष्ट आहे की यासाठी कित्येक वेळा पुरुष ऑथेंटिक doctor ला न दाखवता ऑनलाईन ट्रीटमेंट रिकमेंड करतात. खूप ऑनलाईन मेडिसिन मागवणं, ते करणं अशा गोष्टी करत राहतात आणि त्याच्यामध्ये त्यांची शंभर टक्के फसवणूक होते. त्यामुळं श्रोत्यांना या podcast च्या माध्यमातून माझं जाहीर आवाहन आहे की कुठल्याही समस्या लपवू नका. इतर जसे आजार आहेत तशी तुमची ही समस्या आहे आणि या समस्येमध्ये तुम्ही एकटे सफरर नाही आहे, तुमची पार्टनर पण सफरर आहे. आपल्याकडे पुरुष सत्ताक आहे, त्यामुळे स्त्री ओपनली बोलत नाही, पण ती हंड्रेड पर्सेंट त्याच्यामध्ये सफर होत असते.
हम्म सफर होत असते. अगदी बरोबर.
आणि हे जे काही आहे, त्या ज्या लैंगिक समस्या आहे याचं फक्त वंध्यत्वापुरतं मर्यादित नाही आहे, तर यातून कित्येक पुरुष सुसायडल टेंडन्सीपर्यंत जातात, याच्यातून घटस्फोट होताना दिसतात, याच्यामधून स्त्री पुरुषांचं जे सहजीवन आहे ते डिस्टर्ब होतं.
बर.
आज आपल्याकडे भारतामध्ये कामसूत्रसारखा ग्रंथ लिहिला गेला आहे आणि जो जगामध्ये सेक्स बुक म्हणून ऑथेंटिक आहे, म्हणजे वात्स्यायनांनी एवढं मोठं काम भारतामध्ये करून ठेवलेलं आहे. आणि आपल्याकडे संसारामध्ये सगळ्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यातलं समृद्ध कामजीवन ही एक गोष्ट आहे. म्हणजे चौसष्ट कला सांगितल्यात, त्यामध्ये संभोग ही एक कला आहे आणि कुठलीही कला आपोआप येत नसते, त्यासाठी जाणीवपूर्वक तुम्हाला त्याच्यामध्ये तज्ज्ञ व्हावं लागतं. तर त्यामुळे पुरुषांनी या समस्या लपवू नयेत, स्वतःही सफर होऊ नये आणि आपल्या पार्टनरलाही सफर करू नये. आणि याच्यामध्ये जे या शास्त्रातले तज्ज्ञ आहेत त्यांची आणि त्यांचीच ट्रीटमेंट घ्यावी, अन्यथा तुमची फसगत होईल. चुकीची औषधं दिली जातात, त्याचे दुष्परिणाम होतात. कित्येक वेळा हे जे काही ओ टी सी प्रॉडक्टसारख्या गोळ्या आहेत, वि विगोरा आहे, सुहाग्रा आहे, जे सिल्डेनॅफिलसारखे मॉलिक्युल आहेत, ही लोकं खातात. त्या मॉलिक्युलमध्ये क्लिअरली लिहिलेलं आहे की कार्डियाक ॲरिथमिया हा पहिला त्याचा साईड इफेक्ट आहे आणि कित्येक वेळा युवकांचा या औषधांमुळे मृत्यू झाल्याचा आपण पाहतो. तर कृपया या गोष्टी लपवू नका, चुकीची मेडिकेशन घेऊ नका, तज्ज्ञांचा सल्ला तुम्ही त्याच्यामध्ये घेणं आवश्यक आहे.
सोशल जो स्टिग्मा असतो त्यामुळे बरेचदा डॉक्टरांकडे न जाता, परिचयातल्या डॉक्टरांकडे न जाता लोक ज्या अशा भिंतीवर जाहिराती येतात ना सर, अशा वैदू लोकांकडे जातात आणि वैदू आयुर्वेदाच्या नावाखाली सुद्धा फसवणूक करतात.
अगदी बरोबर, अगदी प्रिसाईज तुम्ही बोलले, अगदी
आम्ही हे वारंवार पाहतो की ज्याला आयुर्वेद म्हणतात लोक, खरं म्हणजे अशा वैदूंकडे तो आयुर्वेद नसतो, त्यांना शरीरशास्त्राचं पुरेसं ज्ञान नसतं, अनुभव नसतो. सर म्हणतायत तशी ओटीसी मेडिसिन्स किंवा ऐकीव माहिती वापरून असे वैदू ट्रीटमेंट करायला जातात, त्यातून शंभर टक्के नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळे कोणावर विश्वास ठेवावा हा सतसत विवेक आपल्यात असला पाहिजे. जसा इतर कुठला आजार आहे तसा हा आजार असू शकतो आणि तो लपवण्याची आवश्यकता नाही. त्यासाठी कुठल्या अनोळखी व्यक्तीकडे जाऊन असे भोंदू उपचार घेण्याची आवश्यकता नाही. त्यासाठी शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेतलेले अनुभवी vaidya उपलब्ध आहेत, डॉक्टर्स आहेत, तुमचे फॅमिली डॉक्टर्स आहेत, त्यांच्याशी नक्की संपर्क साधला पाहिजे आणि मोकळेपणाने त्याविषयी बोललं पाहिजे.
बोललं पाहिजे.
आता वळूया आयुर्वेदाकडे. आयुर्वेद या संदर्भात काय मार्गदर्शन करतो?
खूप अभिमानाने सांगावं असं वाटतं की मुळात आयुर्वेद आहे ना, हे भारतीयांचं प्राचीन वैद्यकीय. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ब्रिटिश भारतात येण्यापूर्वी आपण सगळेजण आयुर्वेद फॉलो करत होतो आणि खरं तर या आयुर्वेदामुळंच आपली प्रतिकारशक्ती उत्तम आहे. आणि म्हणून कोविडच्या काळामध्ये ज्यावेळेस भारतामध्ये कोविड आला त्यावेळेस जागतिक आरोग्य संघटनेने जाहीर केलं होतं की जगामध्ये सगळ्यात जास्त मृत्यू भारतामध्ये होणार आहेत, कारण ऑफकोर्स आपली लोकसंख्या जास्त आहे. पण भारतीयांच्या जीन्समध्ये आयुर्वेदामुळे जी प्रतिकारशक्ती आहे ती शारीरिक आणि मानसिक दोन्ही पातळ्यावरून उत्तम असल्यामुळं अपेक्षेप्रमाणे डेथ झाल्या नाही. आणि या व्हायरसनी विकसित देशांमध्ये जो धुमाकूळ घातला त्या मानाने भारतातलं मॉर्टॅलिटी रेट खूप कमी होता.
कमी होता.
याचं केवळ आणि केवळ क्रेडिट हे आयुर्वेदाला जातं. तर मुळात आपलं हे प्राचीन वैद्यकीय बघा, हजारो वर्षापूर्वी हे शास्त्र लिहिलं गेलंय. मी एक श्लोक फक्त तुम्हाला सांगतो की किती प्रिसाईज आयुर्वेदामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचं वर्णन आहे. आयुर्वेदातला एक श्लोक आहे ज्या श्लोकामध्ये संपूर्ण वंध्यत्व कव्हर केलेलं आहे. म्हणजे कौतुक आहे की नाही की आज आधुनिक शास्त्रांनी शोधून काढले की वंध्यत्वाची कारणं काय काय आहेत आणि अजून त्यांच्या लिस्टमध्ये भर पडत चाललेली आहे. पण आयुर्वेदामध्ये जो श्लोक सांगितला आहे त्यातल्या सगळ्या गोष्टी आज जशाच्या तशा सापडतात आणि वंध्यत्वातला एकही सेगमेंट असा नाही जो त्या श्लोकामध्ये हे नाही.
बरं.
म्हणजे तो जो श्लोक जो आहे त्याच्यामध्ये शुक्रस्य दोषात <coughs> शुक्रस्य दोषात क्लैब्यम अहर्षणम रोगी वा क्लीबम अल्पायुर विरूपम वा प्रजायते न चास्य जायते गर्भः पतती प्रस्त्रव्यत्यपि शुक्रम हि दुष्टम सापत्यम सदारम बाधते नरम. म्हणजे बघा, मगाशी मी जे म्हणलं की लैंगिक असमर्थता किंवा पुरुषांमधील लैंगिक समस्या, त्यानंतर आज आपण जे ऑटिझम बद्दल बोलतो, सीपी बद्दल बोलतो, जेनेटिकल जेनेटिकल डिसऑर्डर बद्दल, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये न चास्य जायते गर्भा पतती प्रस्त्रव्यत्यपि म्हणजे गर्भपात होणं, अबॉर्शन होणं, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत.
हम्म.
नात्यामध्ये जर विवाह झालं तर विकृत गर्भ निर्माण होणं आणि शुक्र धातू जर दुष्ट झाला सदारम बाधते नरम. लार्ज स्केल म्हणजे ज्यावेळेस मी स्वतः हा श्लोक वाचला त्यावेळेस मी म्हणजे आयुर्वेदाचा होतोच भक्त, अजून प्रेमात पडलो की अरे ज्या मॉडर्न सायन्सला आत्ता आत्ता या गोष्टी म्हणजे मॉडर्न सायन्सने आत्ता आता मान्य करायला सुरुवात केली की sexual disorder is one of the cause of infertility आणि आमचं शास्त्र सुरुवातच तिथून करतंय, ते तिथूनच म्हणतंय अहर्षणम क्लैब्यम अहर्षणम, म्हणजे किती थॉट प्रोसेस आहे.
हम्म. हो.
आणि ही जी थॉट प्रोसेस आहे हे आयुर्वेदाचं वेगळेपण आहे. मुळात आयुर्वेदामध्ये मगाशी मी तुम्हाला म्हणलं ना की सप्तधातूंची पुष्टी आणि उत्तम अग्नी याच्यावरती सगळा बेस आहे. म्हणजे समजा आयुर्वेद म्हणजे ही थॉट प्रोसेस कशी आहे यासाठी एक उदाहरण तुम्हाला देतो की एखादा पेशंट आमच्याकडे आलाय आणि त्याचा काउंट कमी आहे.
म्हणून आम्ही लगेच त्याला इमिजिएट काउंट वाढवणारी मेडिसिन देत नाही. Being as a Ayurvedic clinician आम्ही त्याची प्रॉपर हिस्ट्री घेतो, त्याच्या त्रिदोषांमध्ये काय प्रॉब्लेम आहे, त्याचा अग्नी कसा आहे, यातले कोणते दो त्याचे धातू दुष्ट झालेत आणि त्याच्यावरती काम करतो. मी साधं उदाहरण देतो की सध्याच्या काळामध्ये I B एसचे पेशंट खूप आहेत, ज्याला आयुर्वेदानुसार ग्रहणी म्हटलं जातं.
हम्म हम्म.
आणि असा डेटा समोर आलाय, जी लोक इन्फर्टिलिटीमध्ये काम करतायत, की मेजॉरिटी I B एसच्या पेशंटमध्ये काउंट सिग्निफिकंटली कमी आहे.
बरं.
मग आता हा जो I B एसचा प्रॉब्लेम आहे हा आयुर्वेदानुसार अग्नीचा प्रॉब्लेम आहे. रोगा हा सर्वव्यापी मंदे अग्नो, इथूनच आयुर्वेद सुरू होतो. आयुर्वेदाची काय चिकित्सा जी आहे, ज्याला ज्याला इंटरनल मेडिसिन आम्ही म्हणतो, त्यातला काय हा शब्द अग्नीशी रिलेटेड आहे.
बरोबर.
मग त्या जर अग्नीवर तुम्ही काम केलं तरच शुक्रधातू तयार होणार आहे. म्हणजे साधी गोष्ट आहे, गाय चांगली आहे, दूध चांगलं आहे, ऑफकोर्स तुम्हाला पुढचं दही, ताक, लोणी सगळं चांगलं मिळणार आहे आणि तूप चांगलं मिळणार आहे.
सगळं चांगलं मिळणार. बरोबर आहे.
मग हा जो काही I B एसचा प्रॉब्लेम असतो, ज्यावेळेस आम्ही पेशंट डायग्नॉस करतो, जरी तो आमच्याकडे काउंट कमी इन्फर्टिलिटीसाठी आलाय तरी माझं डायग्नॉसिस मात्र ग्रहणी असतं.
हम्म.
आणि मग ज्यावेळेस त्या ग्रहणीवरती I B एसवरती आम्ही ट्रीटमेंट देतो, त्याचा काउंट सिग्निफिकंट इम्प्रूव्ह होतो, त्याचा शुक्रक्षय भरून येतो आणि त्याचे सगळे पॅथॉलॉजिकल जे रिपोर्ट्स येतात त्यातले चेंजेस आपल्याला लक्षात येतात आणि पेशंट कन्सिव्ह होतो. म्हणजे पेशंट जरी इन्फर्टिलिटीसाठी आलाय, ऑलिगोस्पर्मिया हा त्याचा प्रॉब्लेम आहे, पण माझं डायग्नोसिस मात्र ग्रहणी आहे. आणि आयुर्वेदाचं हे वैशिष्ट्य आहे.
अगदी. म्हणजे मूलगामी विचार हे आयुर्वेदाचं वैशिष्ट्यच आहे. कुठल्याही एका रोगाचा शिक्का जरी आधुनिक शास्त्रांनी किंवा रिपोर्ट्सनी त्या पेशंटवर मारलेला असला तरी वैद्यांचं त्याविषयीचं निदान वेगळं असू शकतं, कारण दोषस्थिती कशी आहे, धातूंची स्थिती कशी आहे हे समजावून घेऊन नंतर जे उपचार केले जातात ते दीर्घकाळ परिणाम करणारे आणि मूलगामी असतात, असा आम्हा सगळ्या वैद्यांचा अनुभव आहे. आणि सर म्हटले तसं आयुर्वेद प्रस्थापित करण्यासाठी आम्ही सगळे वैद्य प्रयत्न करतोच आहोत. आयुर्वेदाचे जे सिद्धांत आहेत, सरांनी जसा आता एक श्लोक उद्धृत केला, तर असे सिद्धांत जसं आम्ही प्रॅक्टिस करतो तसा आमचा अभ्यास होतो, तसं याच्यातली गोडी आम्हाला कळत जाते आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत असतो. आयुर्वेद शास्त्रावरचा आपला कॉन्फिडन्स, मला असं वाटतं की मधल्या काळात गुलामगिरीमध्ये राहिल्यामुळे भारत तो कॉन्फिडन्स कदाचित कमी झालाय आणि आता मात्र वेळ आहे की आपण पुन्हा आपल्या शास्त्रावरचा कॉन्फिडन्स वाढवायला पाहिजे, कारण ते इथल्या मातीतलं शास्त्र आहे, ते आपण समजून घेतलं पाहिजे आणि हाच प्रयत्न आपण अशा podcast करत असतो.